जालन्यात भरदिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार चोवीस तासात जेरबंद, पाच लाखाचा मुद्देमाल जप्त, फॉरेन्सिक लॅबच्या टीमनं बजावली महत्त्वाची भूमिका. जालन्यात भरदिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका पोलिसांनी चोवीस तासात जेरबंद केलाय. या संशयित आरोपीकडून तब्बल पाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. दोन दिवसांपूर्वी जालना शहरातील चौधरी इथं भरदिवसा घरफोडी करून घरातील सोने आणि रोख रक्कम या चोरट्यांनी पळवली होती. या प्रकरणी जालन्यातील तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. पोलिसांनी भरदिवसा चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला चोवीस तासात बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून पाच लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. तर जालना जिल्ह्यातील अजून पाच ते सहा घरफोडीचे गुन्हे या आरोपीकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे. चोरी झाल्यानंतर फॉरेन्सिक लॅबच्या टीमनं घरातून पुरावे गोळा करत पोलिसांना आरोपी संदर्भात महत्त्वाची माहिती पुरवली होती आणि त्या आधारेच आरोपीला बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश मिळालंय.
तेवीस तारखेला एक घरफोडी झालेली होती. अं, रेखा सदडेकर म्हणून आहेत, त्यांच्या घरी ही घरफोडी झालेली होती. दिवसाची घरफोडी होती आणि त्यामध्ये साधारणपणे पाच लाख रुपयाचा माल अं, चोरीला गेलेला होता. सोन्याचे दागिने होते आणि आमच्या टीमने पोलीस स्टेशन तालुका जालनाचे पी आय आणि अं, स्थानिक गुन्हे शाखेचे पी आय यांनी त्यांची एक संयुक्त टीम तयार केलेली होती या गुन्ह्याच्या तपासात आणि अन्य शहरामध्ये घरफोडीचे गुन्हे घडलेले होते. त्या टीमला ब्रेक थ्रू मिळाला. काही तांत्रिक विश्लेषण आणि आम्ही जे क्रिमिनलचं रेकॉर्ड आमच्याकडे उपलब्ध असतं त्या रेकॉर्डचा अभ्यास केल्यानंतर ही जी मोडस होती गुन्हा करण्याची कार्यपद्धती, त्यावरून एक मेरा जिल्हा बुलढाणा इथला एक आरोपी आहे किशोर तेजराव वायाळ यांनी केलेले असावे असा संशय आला, म्हणून आमच्या त्या पथकाने त्याला आरोपीला ताब्यात घेतलं, त्याचं इंटरोगेशन केलं आणि ते घरफोडी केल्याचं कबूल केलं आणि आम्हाला त्या गुन्ह्यातला सर्व मुद्देमाल काढून दिलेला आहे. साधारणपणे पाच लाख रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. अं, आरोपीला काल कोर्टासमोर हजर केलं असता अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. त्या दरम्यान अजूनही काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे जिल्ह्यामध्ये. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.